नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आमदारकी धोक्यात. फडणवीसांनी स्वतः उच्च न्यायालयात घेतली धाव. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भारतीय जनता पार्टीला बसतोय सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. विधानसभा निवडणुकीत घोळ झाल्याची शंका व्यक्त करत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विजयाला आव्हान देणारी निवडणूक याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली आहे. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून देवेंद्र फडणवीस यांनी मोठा विजय प्राप्त केला होता. काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल गुडघे पाटील यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करत फडणवीस यांची आमदारकी रद्द करण्याची विनंती केली आहे. उच्च न्यायालयाने या प्रकरणात देवेंद्र फडणवीस यांना समन्स बजावत जबाब नोंदवण्याचे आदेश दिले होते. फडणवीस यांनी आता उच्च न्यायालयात अर्ज दाखल करत भूमिका स्पष्ट केली आहे. दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघातून जिंकलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात प्रफुल्ल गुडधे, दक्षिण नागपूरमधून जिंकलेले मते यांच्या विरोधात गिरीश पांडव, चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूरमधून जिंकलेले भांगडिया यांच्या विरोधात सतीश वारजूरकर, बल्लारपूरमधून विजयी झालेले मुनगंटीवार यांच्या विरोधात संतोषसिंग रावत, राजुरा येथून जिंकलेले भोंगडे यांच्या विरुद्ध सुभाष थोटे यांनी निवडणूक याचिका दाखल केली आहे. या सर्वांची निवड अवैध ठरवून रद्द करण्यात यावी अशी याचिकाकर्त्यांची मागणी आहे. फडणवीस व इतरांनी निवडणूक याचिकांना दिवाणी प्रक्रिया संहितेतील 7व्या प्रवर्गातील नियम 11 अंतर्गत विरोध केला आहे. या निवडणूक याचिका लोकप्रतिनिधित्व कायद्यातील कलम 81(1) मधील निकष पूर्ण करीत नाही, त्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यातच त्या फेटाळून लावा असे फडणवीस व इतर संबंधित अर्जात म्हटले आहे. या याचिका गुणवत्ताहीन असल्याचा दावा करत त्या फेटाळून लावण्याची विनंती देवेंद्र फडणवीस यांच्यासह त्यांच्या सर्व सहकारी आमदारांनी न्यायालयात केली आहे. न्यायालयाने याचिकाकर्त्यांना या अर्जावर 10 जूनपर्यंत उत्तर सादर करण्याचे निर्देशसुद्धा दिले आहेत. निवडणुकीत कायदेशीर प्रक्रियेचे पालन करावे लागते, मात्र EVMने निवडणूक घेण्यापूर्वी या कायदेशीर प्रक्रियेची पूर्तता निवडणूक आयोगाने केलेली नाही. EVMने निवडणूक घ्यायची असल्यास काही निकष देण्यात आले होते, याची कारणेही स्पष्ट करावी लागतात, ते सुद्धा केले नाही. एवढेच नव्हे तर EVMने निवडणूक घेण्यासाठी नोटिफिकेशनसुद्धा निवडणूक आयोगाने काढले नसल्याचा आरोप याचिकाकर्ते गुडधे यांनी याचिकेत केला आहे. निवडणुकीच्या निकालानंतर पराभूत उमेदवारांची मागणी केल्यानंतरही CCTVचे फुटेज फॉर्म नंबर 17 दिले जात नाही. 5 VVPATची फेरमोजणी करण्यास मान्यता आहे. अनेकांनी याकरता पैसे भरले आहेत, मात्र VVPATची मोजणीसुद्धा केली जात नाही असे याचिकेत नमूद करण्यात आले आहे. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री आणि नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने विजयी झालेले आमदार देवेंद्र फडणवीस यांच्या विजयावरती आक्षेप घेणारी, संशय घेणारी याचिका विरोधी पक्षाकडून त्यांच्या सहकारी आमदाराच्या विरोधात सुद्धा उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये दाखल करण्यात आली आहे. या निकालावरती न्यायालय काय निकाल देणार याकडे संपूर्ण महाराष्ट्रासह देशाचं लक्ष लागलं आहे. तात्पुरत्या स्वरूपात देवेंद्र फडणवीस हे चांगलेच अडचणीत आले असून त्यांच्यासही सुधीर मुनगंटीवार व काही सहकारी आमदारसुद्धा अडचणीत आले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, योग्य पद्धतीनं कायदेशीर प्रक्रिया निवडणूक आयोगानं पार न पाडल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यावर कारवाई व्हावी की नाही, याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.